मित्रो, देशामध्ये काँग्रेसचं सरकार येते असं म्हटलं जातं, भाजप सरकारला धक्का बसतोय असे म्हटलं जातं, पण इतकं सोपं आहे का हो भाजपचं बहुमताचं सरकार पाडणं? भाजपने तर 400 पारचा नारा दिलेला आहे. मित्रांनो, जे काय होईल ते आपण 4 जूनच्या निकालानंतर पाहूच, पण सध्या 3 नंबरचा जो 3 टप्प्यातलं जे मतदान झालं याच्यामध्ये भाजपला थोडा धोका बसण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामध्ये विचार केला तर पहिला निकाल मला वाटते महाराष्ट्रात जर कोणाचा येईल चांगल्या तुफान लीडनं तर तो कोल्हापूरमधनं काँग्रेसला येईल. कोल्हापूर ही अशी भूमी आहे की तिथं समतेचा त्या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरी विचार त्या ठिकाणी मानला जातो. तिथं हिंदुत्ववादी, कट्टर हिंदुत्ववादी हा विचार थोडासा कमी प्रमाणात आहे, परंतु हिंदुत्ववादी हा विचार खूप म्हणजे समतावादी विचार जो म्हटला जातो आपल्याकडे, शाहू फुले आंबेडकरांचा विचार त्या ठिकाणी खूप जास्त मानला जातो. आणि तिथले उमेदवारांचा विचार केला तर ते महाराजांचे वंशज आहेत शाहू महाराज. आता ते दत्तक आहेत काय आहेत हे आपण याच्या आधी सगळं या नेत्यांकडून ऐकलं पाहिलं, परंतु शेवटी कसे कोणी असलं कसंही असलं तरी एक माणसांची श्रद्धा असते आणि ती श्रद्धा त्या शाहू छत्रपतींकडे आहे. त्यांचं मतदान त्या ठिकाणी जर आपण विचार केला तर सगळ्यात जास्त मतदान हे कोल्हापूरमध्ये झालं आणि ते मतदान जास्त जे झालं ते शाहू छत्रपतींना झालं, म्हणजेच काँग्रेसला झालं. काँग्रेस त्या ठिकाणी अत्यंत प्रभावशाली पक्ष सगळ्यात जास्त कुठं असेल महाराष्ट्रामध्ये तो कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये अजूनही सतेज उर्फ बंटी पाटील यांचा वारं, यांची हवा चालते. त्याचबरोबर त्यांच्यासोबत महाविकास आघाडी होती, त्याचबरोबर त्यांच्याकडे छत्रपती शाहूंचं नाव होतं. या सगळ्या गोष्टी असल्यामुळे तिथं काँग्रेसला खूप चांगलं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं आणि काँग्रेस त्या ठिकाणी सही सलामत आणि अत्यंत चांगल्या लीडनं त्या ठिकाणी निवडून येते. पुढे जाऊन असं म्हटलं जातं की 3 यम त्या ठिकाणी एकत्र आल्यामुळे भल्या भल्यांना आसमान दाखवेल, परंतु त्यातला एक यम फुटलेला आहे. आता तो कुठला यम फुटलेला आहे हे तुम्हाला निकाल लागल्यानंतर समजेल, परंतु बंटी पाटील आणि त्यांचा एकूणच जो काही त्यांची जी आपण काय म्हणतो पूर्णपणे त्यांची जी टीम आहे यांच्याकडून एक व्हिडिओ मी शेअर केलेला यूट्यूबवर, इंस्टाग्रामवरती पाहिला, त्याच्यामध्ये एक यम फुटलेला आहे. आता मग तो मुश्रीफ आहेत का महाडिक आहेत, मंडलिक तर फुटू शकत नाहीत कारण ते स्वतः उमेदवार आहेत, परंतु महाडिक आणि मुश्रीफ यांच्यामध्ये कोणीतरी एक फुटलेले आहे आणि त्याच्यामुळे भरघोस असं मतदान हे शाहू महाराजांना झालेलं आहे आणि त्यामुळे तिथं कोल्हापूरमध्ये 100% ते निवडून आलेले आहेत, त्यात काय वादच नाही. आणि या सगळ्या गोष्टींमुळं आता पुढचं जे इलेक्शन येणार आहे विधानसभेचं, यावरती खूप सारा परिणाम कोल्हापूरमधूनच दिसणार आहे. कारण जो अजित पवारांचा गट मोदींना पाठिंबा देण्यासाठी गेलेला होता तो तसाच टिकून राहील का यावर सुद्धा खूप मोठी मेख आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शरद पवारांनी एक विधान केलेले, एका वृत्तपत्राला माहिती दिली, मुलाखत दिली की प्रादेशिक पक्षसुद्धा काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात, तर ते त्यांनी स्वतःच्या पक्षाबद्दल सुद्धा म्हटलं जाऊ शकतं. कारण आता नवीन पक्ष स्थापन करायचा, नवीन सगळ्या गोष्टी करायच्या, त्यापेक्षा काँग्रेससोबत गेलं आणि एक सत्तेचाच भाग झालं महाराष्ट्रामध्ये, तर ती स्ट्रॅटेजी शरद पवारांची असेल. शरद पवारांचं डोकं काय चालतं आणि कशा पद्धतीने चालतं हे आपण पाहिलेलंच आहे. त्याच्यामुळे त्यांचा विचार करण्याची जी स्टाईल आहे ती खतरनाक आहे आणि ते नक्की 100% पुढचा विचार करत असतील, भविष्याचा विचार करत असतील. अगदी सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री बनवायचे हा सुद्धा त्यांचा विचार असू शकतो. आणि त्यासाठी काँग्रेसला जर बहुमतात आपण काँग्रेसला जर विलीन झालो तर कदाचित पुढची आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील आणि काँग्रेसमध्ये आपण विलीन झाल्यानंतर अजितदादांच्या सुद्धा गटातले काही लोक आपल्याकडे येतील ज्यांना भाजप नको येतो, असे सुद्धा लोक येतील आणि एक वेगळं स्टॅपिस जे काही बॅलन्स होणार त्यांचं सुरू होईल ते आपण पाहूच नंतर. त्याचप्रमाणे मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण म्हटलं की कोल्हापूरमधून जो पहिला निकाल येणार आहे हा निकाल छत्रपती शाहू महाराजांच्या रूपाने येणारा आणि महाराष्ट्रामध्ये कमीत कमी जास्तीत जास्त 15 एक जागा तरी, जास्तीत जास्त 15 आणि कमीत कमी 10 जागा तरी काँग्रेस त्या ठिकाणी जिंकू शकतं, एवढी काँग्रेसची स्थिती आहे. आणि भाजपला मतदारांनी फिरवलेली पाठ हा सगळ्यात मोठा त्यांच्यासाठीचा धोक्याची घंटा आहे, टेन्शन वाढवणार आहे. कारण मतदार हे अत्यंत नाराज आहेत. मग आम्ही काँग्रेसला मतदान नाही करणार. आता काय झालं, जे कट्टर हिंदुत्ववादी मतदार आहेत किंवा कट्टर जे भाजपचे आहेत, RSSचे, ही लोक ज्या पद्धतीनं आम्ही भाजपला मतदान सध्या तरी करणार नाही आहोत, परंतु आम्ही काँग्रेसला सुद्धा करणार नाही, काँग्रेसचे विचार आमचा कधी पटणार नाही, मग आम्ही मतदानच देत नाही. परंतु हे न देण्याचं मतदानाचा टक्का घसरण्याचा सगळ्यात मोठा फटका हा भाजपला बसेल आणि भाजप कमीत कमी नाही पण जास्तीत जास्त 15 ते 20 जागांपर्यंत टोटली त्यांची युती पोचेल, एवढी अशी परिस्थिती महाराष्ट्रात आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मत आहेत आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या अशाच चांगल्या चांगल्या व्हिडिओंसाठी आपलं माझे रॉयल विचार हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.